आदिवासी जिल्ह्यात आदिवासी समाजाचेच हाल! गर्भवती महिलेला झोळीतून रुग्णालयात रस्त्याअभावी जीवघेणी पायपीट. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील अनेक आदिवासी गावांमध्ये अजूनही रस्ते, आरोग्य, पाणी व वीज यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतो. त्याचे एक हृदयद्रावक उदाहरण अक्कलकुवा तालुक्यातील केवडी या गावात नुकतेच घडले. तीस वर्षीय सोतीबाई कालुसिंग तडवी या गर्भवती महिलेला असह्य वेदना होत असल्याने तातडीने रुग्णालयात नेण्याची गरज निर्माण झाली. मात्र गावातून मुख्य रस्त्यापर्यंत सात ते आठ किलोमीटरचा कच्चा डोंगरी जंगलातील मार्ग असल्याने कुठलाही रस्ता उपलब्ध नव्हता. त्यामुळे गावकऱ्यांनी मिळेल त्या साधनाने बांबूच्या जोडीतून तिला उचलून जीव मुठीत धरत आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचवले. हा प्रकार अक्कलकुवा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादर हद्दीतील दुर्गम केवडी भोगापाडा भागात घडला आहे. आजही इथे रस्तेच नाहीत आणि आजारी व्यक्ती किंवा गर्भवती महिलांना रुग्णालयांपर्यंत पोहोचवताना संघर्ष करावा लागतो. लोकप्रतिनिधी हतबल की निष्क्रिय? प्रत्येक निवडणुकीत रस्ता करून देऊ, विकास घडवून आणू असे आश्वासनांचा पाऊस पडतो. मात्र प्रत्यक्षात याच गावातील लोकांना पावसात, जंगलात, डोंगर ओंडालट रुग्णांना झोळीत टाकून आणावे लागते. मग प्रश्न उरतो, निधी जातो कुठं? प्रशासन झोपले का? लोकप्रतिनिधी फक्त मतांसाठी येतात का? आदिवासी भाग अजूनही पारतंत्र्यातच. अनेक वर्षापासून केवडीसारखे गावे अजूनही झोळ्या, खांद्यांवरची पायपीट आणि सरकारच्या उदासीनतेत जगत आहेत. आजही या गावात आरोग्यसेवा, रस्ते, शाळा यासाठी लोकांना आवाज उठवावा लागतो. हे दुर्दैव आहे. जनतेची मागणी, आता फक्त घोषणा नको, कृती हवी. केवडी गावातील या घटनेनंतर आता लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने जागे व्हावं आणि या भागात तत्काळ पक्क्या रस्त्यांची व इतर सुविधा पुरवण्याची गरज आहे. अन्यथा अशा दुर्दैवी घटना पुन्हा पुन्हा घडतच राहतील आणि आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्याचे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यामधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादरमध्ये येणारं गाव केवडी येथील महिला सोती कालुसिंग तडवी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस या रोजी रस्ता नसल्यामुळे पांढरामाती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो. भारत स्वतंत्र होऊन सुद्धा पंच्याहत्तर वर्षे उलटली, परंतु आदिवासी भागामध्ये आतापर्यंत ना रस्ते, ना लाईट, ना कुठलाही विकास आतापर्यंत झालेला नाहीत. आपण बघू शकता, आम्हाला पी एच सीला जायला दहा ते पंधरा किलोमीटर गाठावा लागत असतो. आतापर्यंत कुठलाही विकास आम्हा म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाहीत.